महाराष्ट्रातील लाखो शेतकरी आज भीषण आर्थिक संकटात सापडले आहेत. सध्या सुमारे एकवीस लाख शेतकऱ्यांवर तब्बल बत्तीस हजार कोटी रुपयांचे कर्ज थकले असून त्यामुळे अनेक बँकांनी त्यांच्यासाठी कर्जाचे दरवाजे बंद केले आहेत. सिबिल स्कोअर तपासूनच कर्ज दिले जात असल्याने अनेकांना खाजगी सावकारांकडे वळावे लागत आहे. सहकार विभागाच्या माहितीनुसार आठ लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेतले आहेत. शेतकऱ्यांना आत्महत्येचे प्रमाण धक्कादायक आहे. जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीस या सात महिन्यातच दररोज सरासरी सात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद झालेली आहे. कर्जमाफीची आशा मात्र निर्णय नाही. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही निवडणुकीत सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही कर्जमाफीबाबत ठोस निर्णय झालेला नाही. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलनही झाले. सरकारने समिती नेमली, पण निर्णय फक्त चर्चेपुरताच राहिला आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत कर्जमाफी शक्य नाही. कृषी विभागातील सूत्रांच्या माहितीनुसार सध्या राज्य सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण आहे. लाडकी बहीण यांसारख्या वैयक्तिक योजना राबवताना तिजोरी कोरडी झाली आहे. त्यामुळे कर्जमाफीची घोषणा दोन हजार सत्तावीसपर्यंत पुढे ढकलली गेली आहे, असं सांगितलं जात आहे. नैसर्गिक आपत्तींचा परिणाम. नैसर्गिक आपत्ती, हमीभावाचा अभाव, नापिकी, ऊसाचे पैसे वेळेवर न मिळणे अशा विविध समस्यांमुळे शेतकऱ्यांची अवस्था अधिक बिकट होत चालली आहे. कर्ज थकवल्यामुळे कोल्हापूर, बीड, सोलापूर, नाशिक, नांदेड, यवतमाळ यासारख्या जिल्ह्यांमध्ये बँकांनी थकबाकी नोटीस पाठवायला सुरुवात केली आहे. सरकारवर वाढलेला कर्जाचा भार. सध्या राज्य सरकारवर एक पॉईंट अडतीस लाख कोटी रुपयांचे कर्ज केंद्राकडून आहे. त्यामुळे नवीन योजना जाहीर करणे किंवा कर्जमाफीसारखे निर्णय घेणे आर्थिक दृष्टिकोनातून कठीण झाले आहे. सरकारच्या तिजोरीत पैसा नसल्याने बळीराजाचे दुःख कायम राहणार आहे, हे स्पष्ट आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की शेतकऱ्यांची मागणी रास्त आहे, पण याबाबत अद्याप मला सविस्तर माहिती जाणून घ्यावी लागेल. यावरून अजूनही सरकार निर्णयाच्या टप्प्यावर अडकलेले असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. वरील माहिती विविध स्रोतांवर आधारित असून यामध्ये बदल संभवतात. कृपया अधिकृत शासन संकेतस्थळावर किंवा अधिकृत खात्यांशी संपर्क साधूनच खात्री करा. धन्यवाद.